सुंदर असं शिस्तबद्ध मैदान झालं आणि खरोखर या ठिकाणी या उपस्थित बैलगाडी मालकांनी सहकार्य केलं. पहिल्यांदा मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं, परंतु इथं या ठिकाणी आयोजकांनी जे बक्षीस डिक्लेअर केलं होतं तेही बक्षीस या ठिकाणी ऑलरेडी आणूनच ठेवलेलं आहे. आणि इथं फक्त विचार केला बैलगाडी मालकांचा आणि बैलगाडी मालकांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं. अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालक या मैदानासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी पुजारवाडी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असा फायनल राऊंड डोळ्याच्या उजेडात संपन्न झाला. त्या मैदानाचा उत्तेजनाचा बक्षिसाचा मानकरी तास क्रमांक आठ वर गाडी धावली मिथुन पवार आणि सुमित भोसले या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. मिथुन पवार आणि सुमित भोसले नांदवळ यांचा रुद्रा पळाला. त्यांच्याबरोबर दिलीप बापू पाटील, श्रेया शुभम साळुंके वाघोलीकरांचा हिंद केसरी शंकर आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ओम प्रकाश मोहिते गारडी वाजर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम प्रकाश मोहिते गाडी वाजरकरांचा आवर्जून नशीब आजमावला. सतीश शेठ उंबरमळे उंबरमळेकरांचा लक्ष्या आणि त्यांच्याबरोबर पळाला श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडीकरांचा सत्यम आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सातारा क्रेन सर्व्हिस संजय पोतेकर शेंद्रे सातारा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. Satara crane service Satara, Satara जिल्हे सातारा संजय बोदेकर शेंद्रेकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर तात्याड्रायव्हर रामोसवाडीकर आणि विक्रम गोडसे डोळेवाडीकरांचा सुंदर पळाला. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानात पाचवा क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सम्राज्ञी सोमनाथ सांगवे अज्जूबाई तडसर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोमनाथ शेठ सांगवे निमसोडकरांचा कॅप्टन पळाला आणि त्यांच्याबरोबर आजूबाई तडसरकरांचा सिंगम आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी वेताळ प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत शेठ वळकुटे.
सचिन शेठ सीद यांचा सावकार आणि त्यांच्यावर पळाला उपसरपंच राजेंद्र गोसावी यांचा देवा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पुजारवाडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच मध्ये ज्या दोन गाड्या सामना निकाल दिला होता सेमीला, त्यातला एक एक बैल पळवला, त्यातले ते या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असा या ठिकाणी आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी. दोन गाड्या समान उतरल्या. ओम नमः शिवाय रोशन भैया गुरसाळे, शशिकांत मोरे, गौरव इंगवले, मोरवेकरांचा डमरू उर्फ फायर आणि त्यांच्यावर भरनाथ प्रसन्न उमरजकरांचा शिवराज. त्याचबरोबर ओम नमः शिवाय रोशन भैया गुरसाळे यांचा फाजीलराव आणि अधिक पवन कळंबीकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी फायनलला बावऱ्या आणि शिवराज पळाला. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. दुसऱ्या क्रमांकाचा टी एस पोर्ट गाडीचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न स्वराज्य ग्रुप फोंडशिरस या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मल्ल सम्राट केसरी पहलवान रणजित पवार तडसरकरांचा चंदर आणि त्यांच्यावर पळाला पप्पू शेठ म्हणले माळशिरस आणि नितीन वाघमारे नितीन वाघमारे माळशिरसकरांचा फायर. आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पुजारवाडीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रणव शेठ किसन शिंदे मोराळेकरांचा आदत किंग सम्राट आणि त्यांच्याबरोबर अंशु अनंत भिंगारे विचुंबे लक्षा बावल्या ग्रुप वीरा भोसले साखरवाडीकरांचा पिंट्या ते आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.